नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी पुन्हा एकदा अहमदपूरच्या प्रशासकीय इमारतीच्या समोर उभा आहे. इथं येण्याचं कारण असं आहे की आपण मागच्या बऱ्याच दिवसापासून या प्रशासकीय इमारतीमध्ये ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत, जी अपूर्ण कामं राहिलेली आहेत, त्याची श्रृंखला एक मालिका आपण चालवत आहोत आणि प्रशासनाचं त्या कामाकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न D D M news चॅनलच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आज या ठिकाणी येण्याचं कारण आहे, आज आहे पंधरा जुलै. आजपासून भरती एक महिन्यावर पंधरा ऑगस्टला आपला स्वातंत्र्य दिन आहे आणि या स्वातंत्र्य दिनानिमित्त जे ध्वजारोहणाचे कार्यक्रम, जो राष्ट्रीय उत्सव आपला साजरा केला जातो, तर या प्रशासकीय इमारत कोट्यवधी रुपये खर्चून जी या ठिकाणी बांधण्यात आलेली आहे, त्या इमारतीमध्ये अनेक कार्यालय आहेत. जे कार्यालय पूर्वी ज्या ठिकाणी भाड्याने राहत होती त्या ठिकाणी प्रत्येक कार्यालय हे स्वतंत्र ध्वजारोहणाचे कार्यक्रम करत होते. आता या प्रशासकीय इमारतीमध्ये ही सर्व कार्यालये आलेली आहेत, त्या सर्वांचा मिळून एकत्रित ध्वजारोहण, ध्वजारोहणाचा कट्टा स्तंभ या ठिकाणी बांधलेला नाही. आपण बघू शकतो की तहसील कार्यालयाच्या समोर जे ध्वजारोहणाचा कट्टा बांधलेला आहे त्या ठिकाणीच या सर्व कार्यालयाचं ध्वजारोहण केलं जातं. वास्तविक पाहता प्रशासकीय इमारतीचा स्वतंत्र पद्धतीने ध्वजारोहण कट्टा आणि स्वतंत्र पद्धतीने ध्वजारोहण होणं हे अपेक्षित आहे, परंतु संबंधित गुत्तेदाराने अंदाजपत्रकात ध्वजारोहणाचा कट्टा मंजूर केलेला असताना तो बांधलेलाच नाही आणि तेरे खत में मेरा सलाम असा हा प्रकार तहसील कार्यालयाच्या ध्वजारोहण कट्ट्यावरून उपविभागीय अधिकारी डॉक्टर मंजुषा लटपटे यांच्या हस्ते मागे सव्वीस जानेवारीचा ध्वजारोहण करण्यात आलेला होता. वास्तविक पाहता त्या वरिष्ठ अधिकारी आहेत हे जरी आपण मान्य केलं आणि हे एकाच प्रिमायसेसमध्ये असलं हे जरी मान्य केलं तर तालुका दंडाधिकाऱ्यांनी ज्या तहसीलदार म्हणून कार्यरत आहेत श्रीमती उज्ज्वला पांघरकर त्यांनी ध्वजारोहण करायचा होता. आणि दुसरी एक सबब सांगितली जाते की या ठिकाणी जे इतर कार्यालय आहेत हे जवळजवळ आहेत म्हणून ते करण्याचं कारण नाही असं मोघम उत्तरही अधिकारी वर्गाकडून किंवा चर्चेतून ऐकायला मिळतं. वास्तविक पाहता या ठिकाणी काही अंतरावर पंचायत समितीची बिल्डिंग आहे, तर दुसऱ्या बाजूला महसूल विभागाचाच एक भाग असलेला भूमी अभिलेखचं कार्यालय आहे, तर त्या कार्यालयामध्ये स्वतंत्र ध्वजारोहण केलं जातं आणि प्रशासकीय इमारतीमध्ये जे अनेक कार्यालय एकत्रित आहेत तिथं स्वतंत्र ध्वजारोहण का केलं जात नाही हा सामान्य माणसाला पडलेला प्रश्न आहे. याचं काय ते स्पष्टीकरण मीडियासमोर येऊन संबंधित अधिकाऱ्यांनी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंत्यांनी द्यायला पाहिजे, ज्यातून लोकांच्या शंकेचं निरसन होईल की या ठिकाणी प्रशासकीय इमारतीच्या समोर स्वतंत्र ध्वजारोहणाचा कट्टा का बांधला जात नाही आणि प्रशासकीय इमारतीचं स्वतंत्र ध्वजारोहण का केलं जात नाही. आम्हाला अशी मिळालेली माहिती आहे की उपविभागीय अधिकारी श्रीमती मंजुषा लटपटे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंत्यांना पत्र दिलेलं आहे की या ठिकाणी ध्वजारोहणासाठीचा कट्टा स्तंभ बांधण्यात यावं. आता नेमकं एक महिन्यावर पंधरा ऑगस्ट येऊन ठेपलेली आहे आणि आता बघणं गरजेचं आहे की आजपर्यंत इथं कुठलंही ध्वजारोहण कट्टा बांधकामाचं काम सार्वजनिक बांधकाम विभागानं उभं केलेलं नाही. म्हणजे उपविभागीय अधिकाऱ्यांनी पत्र देऊन सुद्धा जर सार्वजनिक बांधकाम विभाग अंदाजपत्रकामध्ये तरतूद असणाऱ्या ध्वजारोहण कट्ट्याचं बांधकाम करून स्वतंत्ररित्या ध्वजारोहणाची सोय प्रशासकीय इमारतीच्या कार्यालयाला न करून देणं हा एक मोठा द्रोह ठरू शकतो. पण यातली शासकीय नियम आणि ध्वजारोहण संहितेच्या नियमानुसार जे काय बाबी आहेत त्या या पंधरा ऑगस्टला पूर्ण होतात का, किंवा जर त्यांना काही तांत्रिक अडचणी असतील, ध्वज वंदनाची जी संहिता आहे त्याच्या काही अडचणी असतील तर प्रसारमाध्यमाच्या समोर येऊन या दोन्ही अधिकाऱ्यांनी खुलासा करायला हवा. त्यामुळं नागरिकांच्या मनामध्ये जो संभ्रम आहे तो एक प्रकारे दूर होण्यासाठी मदत होईल आणि आपल्याला बघावं लागेल की येणाऱ्या काळात पंधरा ऑगस्टपर्यंत की खरंच स्वतंत्ररित्या ध्वजारोहण होतो का का होत नाही. म्हणजे अधिकाऱ्यांना तरतूद असताना सुद्धा या राष्ट्रीय स्वातंत्र्य दिनाचं किती महत्त्व त्यांच्या लेखी आहे यातूनही आपल्याला स्पष्ट होणार आहे. म्हणजे दोन्ही गोष्टी आहेत, एक तर कायदेशीर काय बाब आहे ते अधिकाऱ्यांनी समोर येऊन स्पष्ट करावं किंवा या ठिकाणी तातडीनं ध्वजारोहणाचा कट्टा बांधून स्वतंत्ररित्या येत्या पंधरा ऑगस्टला प्रशासकीय कार्यालयाचा ध्वजारोहण करण्यात यावा अशी सामान्य नागरिकांची भावना आहे. त्यांना कायद्याचं काही अपुरं ज्ञान असेल त्यातून जर त्या मागण्या पुढे येत असतील तर त्याचाही संबंधित अधिकाऱ्यांनी निवारण करावं. यासाठी मी Dinkar Madyewar D D M news चॅनलसाठी अहमदपूर लातूर.